केवढी लाट आहे व.
वाटते पण ती येत नाही.
हे जेव्हा पाऊस असतो ना मोठा, तेव्हा केवढ्या लाटा असतील. हा आपल्याला एवढीशी दिसते, पण तो जवळ जाशील ना तेव्हा केवढी लाट असेल विचार करते.
मग
होडीवाले काय करत असतील. आता एक पण होडी नाही दिसत आहे.
आता कोण टाकणार पण नाही.
नाही, बंदी आहे ना. नाही, पण कोळी लोक आहेत ते बिंदास टाकतात, त्यांना सवय आहे.
आता कोण
आणि त्यांचा कसा विषय,
बुडली तरी तर येऊ शकतात.
त्यांना पोहणे आहे ना शेवटी. हे बघा, ते चाललेत कुठे गवतात ना.
जवळ दाखवायचं जवळ.
ना बाबा ना, जवळ कुठं दाखवतोस. नाही ग, कोण राम श्याम. मित्रांनो नमस्कार, आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलच्या आजच्या दुपारच्या वेळेस लाईव्ह आलेला आहे आणि जे जे आपल्या लाईव्हमध्ये सहभागी झालेत
त्यांचे
त्यांना आपला कोकणी माणूस यूट्यूब चॅनलच्या मालकाकडून धन्यवाद. आणि समोर आहे आपला गुहागरचा अथांग पसरलेला असा समुद्र किनारा आणि त्याच समुद्रकिनारी आम्ही बसलो आहोत. खरं तर पाऊस आहे आणि आज खरं तर एवढा पाऊस नाही, पण इकडून बघू शकता तुम्ही लाट किती आहे. हे बघा, पूर्ण एवढी, म्हणजे पाऊस कमी असून पण एवढी लाट आहे, पण पाऊस असल्यावरती किती मोठी लाट असेल याच्यातून आपण पाहू शकता. जी लाट येते ती इथून परत रिटर्न जाते आणि जेव्हा मोठी लाट येते ती पूर्णतः येते. गुहागरचा समुद्र किनारा या लाईनपासून तर त्या शेवटपर्यंत अथांग असा पसरलेला आमचा कोकणचा आणि गुहागरचा समुद्र किनारा आणि स्वच्छता असलेला आपला एकमेव समुद्र किनारा आहे हा. तर तुम्हाला लाईव्ह प्रक्षेपणातून दाखवू शकतो आमचा गुहागरचा समुद्र किनारा, त्याच्यामध्ये असलेल्या आत्ता दुपारच्या वेळेची भरती. खरं तर समोर झूम करून नाही दाखवत आहे, एक मिनटं, झूम केला तर इथं फाटच चालला आहे, त्यासाठी कॅमेराच लागेल. तर तिकडे मोठे मोठे एवढ्या लाटा आहेत ना, आणि खरं तर पाणी आता इथपर्यंत जवळ आलं आहे. 10 ते 12 पावलांचं अंतर आहे फक्त इथून. हे बघा, एवढा पाऊस पाणी आहे.
आणि आता जर पाऊस असता ना मित्रांनो, तर हा जो समुद्र आहे तो मला वाटतं इथपर्यंत आलाच असता. आणि मला वाटतं तो येत पण असेल, कारण आम्ही ITIत असताना आहे ना बेकार कंडिशन झाली होती. आम्ही खायला बसलो होतो तिथं, बाई पालशेतकरांचं दुकान होतं रे, आणि पूर्ण पाऊस रे, पूर्ण धुका, आपलं हे वादळ. आम्ही जेवायला डबे पण आणायचो. ITI सुटला की आम्ही इथे यायचो. आणि मला केवढी भरती वगैरे, म्हणजे वादळला रे, आम्ही पळालो पण तिथून. पण त्यांना भीती नाही, बिंदास, त्यांना सवय झालेली असते ना.
बिंदास.
हे बघा तिकडं फोटोशूट चालू आहे आणि तिकडे पण फोटोशूट चालू आहे. अरे तो कोण आहे? नाही नाही, <laughs> तो खारा पाणी आहे की नाही टेस्ट करतोय तिकडं. येऊ बघा, काय शानपण करताय रे. समुद्राचं पाणी म्हणजे खाराच. गई अरे ग, मला तर कंटाळा आला रे, असा पॅन्ट खराब होणार आहे असं वाटतंय मला. यो बघा, आणि इकडे सुरूची झाडं आता मोठ्या प्रमाणात होती, पण आता इकडे ना तोडली आणि कमीच झाली. इकडे पण होती. जिथपासून इथून दुकानं जी हटलेत ना तिथपासून आपल्या गुहागरच्या समुद्र किनाऱ्याची जी चव होती ना ती आता तशी नाही राहिली. कंटाळतो. सध्या तर मासेमारी कमी इकडे बंदच आहे, कारण भरतीचं प्रमाण आणि समुद्रामध्ये ज्या लाटा येतात ना, उंच अशा लाटा, त्याच्यामुळं बंदच आहेत. नाही तर आपल्याला लाईनीत लागलेल्या अशा बोटी दिसल्या असत्या. काय करतो रे तो? तो बघ.
काय
नाही तो बघ, त्याला वाटतं खाज लागले, तो समुद्राच्या पाण्याने हे करतोय, <laughs> खाज शिकवतोय. दुसरा पण आलाय. नाही असंच आहे की नाईट वगैरे काय असेल ना तर खाऱ्या पाण्यात आंघोळ केली की जातो. हो, मला असं कोणतरी बोलला होता, जातो खरं आहे, कारण आपण घरात नाही का मिठाच्या पाण्यातून हे करतो, मग त्यापेक्षा हे भारी आहे.
होय.
जिकडं जाईल तिकडे गाडी जाणार हाय.
ते बघ ना, खारा पाणी वास येते हवा.
खारे वारे, खारे वारे,
अरे वा, हे
खारे वारे. वा, हो आपण निघूया ना आता, कसला खायचा ना काय नाही.
जाऊया आपण. काहीतरी काय खाऊया काय? धन्यवाद.
नाही धन्यवाद नाही, आपण जायचं आहे अजून, आम्ही थांबलोय. ते बघा, ही दोस्ती कधी तुटायची नाही, एकमेकांना आंघोळ घालतायत. हो नाही काहीतरी ते काय बाबा हीच आहे वाटतं.
नाही नाही, ते खाजीचं प्रमाण आहे काहीतरी.
नाही, तो पडलेला दिसतोय, त्याचा मुस्का तुटला नाही.
<laughs> ए, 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 प्रभू, ए, हरिनाम प्रेमानंद.
त्यांना मी कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद. ये क्या हुआ मेरी चड्डी?
गलब से पाणी आ गया, गमछा भी फुल गया.
मेरी चड्डी, चड्डी का क्या हुआ?
हे बघा गुहागर समुद्र किनारा, सुरूची झाडं. जी पहिली पूर्वीची जी मजा होती ना, ती लॉकडाऊन पासून गेली बघा. कारण ह्या साईडला अशी आहेत ना दुकानं असायची, म्हणजे असं सगळं सुटलेलं आहे बघा. भारी वाटतं ना एकदम.
आलेला आलाय का तळी?
त्या साईडला आहेत ना डोंगर आहे आणि डोंगराच्या इथून अशा लाटाच्या एवढ्या उडतायत ना वरती, त्या ह्याच्यातून नाही दिसणार. तिकडं लाटा पूर्ण अशा उडतायत. वरतीच बेकार आले. आम्ही निघतोय आता परतीच्या प्रवासाला. बाय बाय गुहागरला, बाय बाय करून पुढे नारळाची बाग आहे.
परतीच्या प्रवासीला.
पळतीचा नाही, आम्ही परतीचा प्रवास करतोय.
परती जगात परतीचा प्रवास.
हा, आणि आता बाय बाय गुहागर करून आता आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. हे बघा. नाही रे, खरंच पहिल्यासारखी मजा नाहीच आहे गुहागरला.
गॉगरला काय हे गॉगरला.
हे बघ, हे सगळं सपला, सगळा सपला, सुपला शॉट.
गॉगर पहिला गॉगर कसा राहिला?
नाही.
म्हणजे पहिला गॉगर गॉगर आता गॉगर गॉगर येतो.
इकडे फक्त ती
बाराबाद.
ह्याची बाग आहे, तेवढं शांतता वाटतं मला. असं आहे ना मंडळी, लय आवडतं शांतता पूर्ण.
तिकडे काय काय बिअर शॉप आहे.
तिकडे आहेत ते आपल्या काय कामाचं नाही, आपण कधी असं गेलेलं नाही. ही विहीर बघा इथे भारी आहे. म्हणजे कोकणात आमच्या गुहागरला खास करून अशी बघण्यासारखं आहे रे काहीतरी.
असं बघण्यासारखं कोकणातच खूप काही आहे.
आता गुहागरमधून आपण बाहेर पडलो आणि नाही नाही, बाहेर म्हणजे समुद्र किनाऱ्यावरतून बाहेर पडलो.
नाही पडलं.
इकडे समुद्र किनारा, इकडे असगोली, इकडे बीच आहे, समोर ST stand आहे. ओ my God.
Oh my God. जा जा जा.
आणि हा आहे पूर्ण असा ट्रॅफिक लागलेला, कारण रस्ता कमी आणि पब्लिक जास्त असा काहीतरी गुहागरचा नियम आहे बघा इकडे.
गॉगर का रस्ता कमी गुहागर जातो.
आता आमच्या गुहागरचा ST depot पण काहीतरी डेव्हलप होतोय, म्हणजे काम चालू आहे. हा आहे व्याडेश्वर मंदिर.
तुला पुढे आला
ST stand इकडेच आहे, परंतु कामकाज चालू आहे त्याच्यामुळे ना ST मला वाटतं तिकडून जाते. गुहागरचा ST stand आहे आमचा आणि त्याच्यावरती कोब्याचं काम चालू आहे. म्हणजे भारी होतं आता.
लय भारी,
पहिला कसा डांबरीकरण होता, खड्डे पडले होते, पण काम चांगलं असेल तर खड्डे नाही पडणार.
लय भारी, लय आलो आपण पुढे आलो. पर किती वाजले?
दुपारचे वाजले आहे 2:15 वाटतं.
नाही
ते आता मंडळी ना, पूर्वीची जी वडाची झाडं मोठी आहेत ती गुहागरला कुठेतरी बघायला मिळत आहेत. गुहागरला ना बोललास तरी बगीचात रे, बागा. का आस्वाद.
गुहागर.
हो का, वडाची झाडं इथं भरपूर आहेत. मला हा लय स्पॉट आवडतो. एक चिपळूणचा गुहागर नाका आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा आपला गुहागरचा. शांतता बघा काय आहे, पूर्ण जबरदस्त वाटतं फील. कोकणची लाल परी. इकडे आहे खरेडेरे कॉलेज.
अरे रे रे,
खरेडेरे तेच.
तुमच्या गाडीत पण पेट्रोल संपत आला आहे.
हा
तुमच्या गाडीचं पेट्रोल संपत आला आहे.
हो, रिझर्व आहे ना, अजून बराच आहे मेल्या. अरे हिला रिझर्व नाही ना, केव्हाच भीती आहे स्कूटी सारखा. आईला विदाउट रिझर्वची गाडी भाई मेले कंपनीवाले मग काही करतात.
तुला रिझर्व आहे?
हो मग आपण रिझर्व, आपल्याला गाड्या फुल लागतात पण.
आता मी मागे
नाही, चिखलीचा बंद झाला, आम्ही आता देवघरला जातो. <coughs> देवघर डायरेक्ट.
बरोबर ना तू?
तळीत नाही भरत.
काय?
इमर्जन्सी असेल तर परवा फक्त भरला.
ॲव्हरेज नाही रे.
नाही जेव्हा चिखली आणि आपलं ते बाकी विश्वास नाही आपला पेट्रोल पंपावर. चिपळूणला पण ठराविक पंप आहेत माझं.
HP.
ग.